हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. तर हा आहे मंगळवारचा दिवस. मंगळवारला माझा उपवास असतो आणि उपवास आणि देवांची पूजा मग असं खूप श्रद्धेने आपण करतो. तर माझी देवांची पूजा करून झाली आहे. आज झाडांना काही एवढे फुलंच नव्हते, त्यामुळे जेवढे होते तेवढेच वाहून घेतले. पण पूजा केल्यानंतर असं तुम्हाला पाहायलाही आवडतं आणि मला दिवस छान जातो. तर त्यानंतर मी आता कारलं करायला घेतले. घरामध्ये कारलं मुलांना तर काय आवडत नाही, आम्ही दोघंच खातो, त्यामुळे थोडंसंच बनवणार आहे. तर त्यासाठी आधी मसाला बनवून घेणार आहे. आणि मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की मी कधीही भाजी बनवताना ना फ्रेश मसाला बनवते. त्या मसाल्यामध्ये मी बेसिकच टाकते, आपला अद्रक, लसूण, कोथिंबीर, थोडेसे मी एका ॲडिशन करते की थोडंसं मी कढीपत्ताही कुटून घेते आणि खोबरं टाकलं आहे. तर एवढं आपल्याला बारीक कुटून घ्यायचं आहे. मला असं वाटतं की जर आपण असं जेव्हा पाहिजे तेव्हा आपण जर व्यवस्थित मसाला बनवून घेतला तर त्यामुळं भाज्यामध्ये चांगली टेस्ट येत असावी. जर आपण अगोदरच करून मसाले ठेवले तर मग त्याचा वास जातो, टेस्टमध्ये जरा फरक पडतो. तर आपण एखादी भाजी बनवली तर ते सकाळी जी भाजी बनवली असेल आणि ते 2 दिवसांनी खाल्ली तर त्याची टेस्टमध्ये फरक पडतोच ना. तसंच काहीतरी मसाल्याचं पण असेल असं मला वाटतं. तर कारलं हे सरांना खूप आवडतं. कारलं असलं तर आपण असं म्हणतो की कारलं आवडण्याजोगं नाही, कडू होतं, हे होतं, पण त्या सरांना आमच्या खूप आवडतं. आणि सर मूळ म्हणजे टिफिनला कारलं घेऊन जातात आणि खूप आवडीनं, असं जबरदस्तीनं नाही, त्यांना आवडतं. उलटं मी कधी भाजीला गेले आणि भाजी कारलं घेतलं नाही तरी सर मला 3 वेळेस सांगतात की कारलं घे, इतकं त्यांना आवडतं. त्यामुळे आणि कारलं आपल्या शरीरासाठी चांगलंच असतं, त्यामुळं कारलं खाल्लं पाहिजे. आठवड्यातून एक वेळेस तरी मी कारल्याची भाजी करायचा प्रयत्न करते. आता मुलांमुळं होत नाही, कारण मुलं खात नाहीत, त्यामुळं आम्ही बनवत नाही आणि मलाही एवढा काय आवडत नाही, त्यामुळं अगोदर खूप आवडायचं, पण छोट्या मुलाच्या प्रेग्नन्सीमध्ये काय झालं काय माहिती, पण मला कारल्याचा वास आला किंवा कारलं बनवलं तरी इतकं म्हणजे त्याचं वोमिटिंग व्हायची. त्यामुळं तेव्हापासून मला कारल्याकडं पाहिलं तरी कसं तरी होतं आणि खायचं तर एवढं आवडत नाही. आपलं शरीराला चांगलं असतं म्हणून खाते एवढंच होतं. तर कारल्याला मी पहिल्यांदा मीठ लावून घेते अगोदर, आणि जेव्हा मी कारलं कापून ठेवते तेव्हाही मिठाच्या पाण्यात टाकते, त्यामुळं कडू लागत नाही बहुतेक माझ्याकडनं जे कारलं बनवलं जातं. तसंही आपल्या गावाकडं म्हणतात एखाद्याकडनं कारलं सहज केलं तरी ते कडू होत नाही आणि एखाद्याने कितीही आटास केला तरी त्याच्याकडनं कारलं कडूच होतं, तसं असं म्हणणं असतं. आता किती खरं किती खोटं मला माहीत नाही, पण ते म्हणतात म्हणून मी पण ते म्हणलं. तर याच्यामध्ये आहे ना आपल्या घरामध्ये आपण जे काळं तिखट असतं ते टाकायचं. जो मसाला आहे तो केला होता तो टाकला आणि बेसिक मसाले जिरे पावडर, धने पावडर, गरम मसाला थोडासा टाकायचा, असं मसाले टाकायचे. आणि याच्यामध्ये थोडासा मी किचन किंग मसालाही टाकला आहे, त्यामुळं असं फ्लेवर छान येतो. आणि कारल्यामध्ये थोडंसं हळद आपल्याला जास्त टाकायची, आपण जेवढी भाजीला टाकतो त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त टाकायची, त्यामुळं मग कडूवटपणा थोडासा कमी होतो. आणि थोडंसं तेल टाकून आपल्याला हे म्हणजे कूटच झालं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि कारल्यामध्ये भरायचं. कारल्याची भाजी खूप सिंपल असते, पण म्हणलं तर सिंपल आहे आणि नाही म्हणलं तरी <laughs> खूप कठीण आहे. पण आता मी जास्त वेळ करते त्यामुळं मला खूप सिंपल वाटते आणि जास्त तामझाम मी करत नाही, सिंपल भाज्या बनवते. तर याच्यामध्ये आता कारलं भरून घ्यायचं आहे कूट. तर कारल्यामध्ये कूट असं दाबून दाबून भरायचं, म्हणजे जेव्हा शिजतं ना पाणी टाकल्यामुळं ते बाहेर निघतं, पण जर थोडंसं राहिलं ना त्याच्यामध्ये त्या फोडींची पण जरा टेस्ट वाढते, नाहीतर असं फोडी वेगळ्या झाल्या आणि कूट वेगळं झालं तर मग ते कारलं टेस्टी बनत नाही एवढं. त्यामुळं मग भरताना असं भरायचं. आता कारले मी बनवताना खूप प्रकारचं बनवते, शिजवून घेऊन बनते, छोट्या चकत्या करून बनवते, तळून घेऊन बनवते, कधी कधी वेगळं वेगवेगळं बनवते. पण कधी वेळ नसेल तर मग असंही छान लागतं, सिंपल बनवलं तरी पण कधी कधी चांगलं लागतं. तर असं बनवून घेते मी. भाज्यामध्ये कधी आपल्याला तेच तेच खाऊन कंटाळा येतो, त्यामुळं मग वेगवेगळं बनवलं तर खाल्ल्या जातं. आणि माणसांना आपलं जीभ खूप वेगवेगळे चव घ्यायचं असते जिभेला आपल्या, हे एक आवडतं एक आवडत नाही असं होतं. आता फोडणी करायची आहे आणि शक्यतो मी कारलं आहे ना कुकरमध्ये बनवते. त्याचा मुद्दा काय की आम्हाला आहे ना कारलं असं एकदम छान शिजलेलं आवडतं आणि तुम्ही कढईत बनवत असाल तर त्याला शिजायलाही वेळ लागतो आणि असं एवढं शिजत नाही व्यवस्थित. त्यामुळं मग मी पहिल्यापासूनच कारलं बनवताना कुकरमध्ये बनवते, त्यामुळं सरांनाही आवडतं आणि मला शिजलेलंच कारलं आवडतं जास्त, त्यामुळं मग कुकरमध्ये बनवते. आणि आता त्याला फोडणी दिली आहे, जिरी, मोहरी, कढीपत्ता, हिंग टाकला आहे आणि थोडी कश्मीरी मिरची, हळद थोडीशी टाकून आहे ना त्याला तेलामध्ये आहे ना छान परतून घेतलं आणि 2-3 मिनटं तसंच परतून घ्यायचं आपल्याला, नंतर पाणी ओतायचं.
तर आता या ज्या भांड्यात आहे ना मी हे कूट हे केलं तर त्याच्यात थोडं पाणी ओतून आहे ना मी ते पाणी कारल्यात ओतलं. आणि आपल्याला जास्त रस्सा भाजी करायची नाही आहे, थोडीशी लपतप भाजी बनवायची आहे. त्यामुळे ना थोडंसंच पाणी ओतलं आहे आणि कुकरमध्ये पाणी जास्त ओतायची गरज नाही पडत, नाहीतर मग जास्तच पाणी होतं. कमी पाण्यामध्ये कुकरमध्ये चांगलं शिजतं. तर आता पहिल्यांदा मी 2 मिनटं मोठ्या गॅसवर ठेवलं, नंतर मी बारक्या गॅसवर एक शिट्टी करून घेईल, तर नंतर तयार होईल. तर भाजी तयार आहे आणि कलर ही खूप छान आला आहे. तर थोडी कोथिंबीर वरतून टाकली आणि ही मी सरांना टिफिनला भरला आहे डब्बा. तर खूप आवडीनं घेऊन जातात ते. तर आता मला आसन देवांसाठी आसन बनवायचं होते. एका ताईंनी ही कमेंट केली होती की आसन कसं बनवतात ते दाखवा. तर ते आसन ही बनवायचे होते आणि आता देव आहेत त्यामुळे व्यवस्थित मेजरमेंट मी घेऊ शकत नाही. कसं घ्यायचं तेवढंच मी दाखवायला लागले तुम्हाला की पहिल्या ह्याच्यापासून आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं <clears throat> उंची आणि लांबी घ्यायची, लांबी रुंदी घ्यायची आहे आपल्याला जेवढी पाहिजे, पण पायऱ्यांचा विचार करून घ्यायची, कारण पायऱ्या आपल्या खालीवर असतात, तिथं कपडा जातो, तर त्याचा विचार करून आपल्याला माप घ्यायची. आणि आता आसन मी पांढऱ्या कलरचं करणार आहे. तसं माझ्याकडं आसन आहे ना 2-3 कलरचे आहेत, 2-3 लाल, गुलाबी, पिवळ्या कलरचं आहे आणि पांढऱ्या कलरचं पण होतं. पण हा कपडा आहे ना मी जेव्हा जे ते पांढऱ्या कलरचं आसन केलं होतं तेव्हा राहिला होता, तर म्हटलं त्याचं हे करून टाकावं. त्यामुळं मग आणि पांढरा कलर घेण्याचं कारण जर आता गिरीश कुलकर्णी सर आहेत, असे मी खूप जणांचे रील्स बघितले, व्हिडिओ बघितले की देवांसाठी तुम्ही पांढरं पिवळं आसन वापरा, लाल आसन शक्यतो वापरू नका. आता याच्यात किती खोटं किती माहीत नाही, पण मला असं अगोदर वाटायचं की पांढरा फक्त सोमवारी वापरायचे मी आणि एकादशी दिवशी टाकायचे फक्त. तर आता ते म्हणतात तर अजून मी काही टाकायला सुरुवात केली नाही आहे, पण छान वाटतं देवघरात पांढरं टाकल्यानंतर एवढं उठवून दिसतं ना, खूप छान दिसतं. तर माझ्याकडे सगळ्याच कलरचे आहेत, लाल आहे, पिवळा आहे, गुलाबी आहे. आता मी असं नाही का राहून वेगवेगळे टाकते, एका दिवशी एक, एका दिवशी एक असं टाकते, त्यामुळं मंदिर एकदम छान दिसतं. आणि तेच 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 मंदिर, तेच देव, त्यामुळे जरा असं आपल्यालाही पाहायला असं व्यवस्थित आपण पूजा केली ना, असं पाहायला इतकं प्रसन्न वाटतं. त्यामुळं मग मी असं वेगवेगळं टाकत असते. तरी पण मला आहे ना समर्थांना वस्त्रही शिवायचे होते. तर आता इथे मी आसन शिवून घेणार आहे. तर आसनांना मी लेस लावणार नाही आहे, लावली तरी छोटी लेस आपल्या ब्लाऊजला आपण वापरतो ना ती लेस लावणार आहे. त्याच्या मागेही माझं एक महत्त्वाचं कारण आहे, कारण जे मी पहिल्यांदा आसन बनवले होते तर त्या आसनाला मी ज्या लेस वापरल्या होत्या तर त्या खूप लवकर पांढऱ्या पडतात. त्यामुळं मग असं वाटतं की लगेच आपल्याला आहे ना ते देवांना वापरू वाटत नाही. त्यामुळं मी काय करणार आहे, छोटीवाली लेस वापरणार आहे. आता ही बघणार आहे मी की कशी वाटते. आणि लेस नाही लावलं तरी आसन खूप छान दिसतं वेल्वेटचं असेल तर, कारण छोटे छोटे त्याच्यावर आहे ना असं छोटे फुलं असतात ना चमकीचे, ते इतके छान दिसतात. त्यामुळं तुम्ही लेस लावली नाही लावली तरी पण खूप छान दिसतं देवघरामध्ये. तर आता मी ते आसन शिवून घेणार आहे आणि आसनाचं मी किती पांढरे झालेत तुम्हाला दाखवते. आणि खूप दिवस आपल्याला वापरता येत नाही, त्यामुळं मग आणि वेल्वेटचा कपडा असा घ्यायचा की आपल्याला चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा, त्यामुळं तो जास्त दिवस टिकतो. आणि आता मी जे वापरते ना ते 6 महिन्यापासून, आता मी एकच वापरत नाही त्यामुळं असेल, पण ते खूप दिवस टिकतात, त्यामुळं मग असं चांगल्या क्वालिटीमध्ये घेते मी. तर आता इथं छोटी लेस लावणार आहे मी, ब्लाऊजला जी वापरतो ना आपण तीच लेस लावणार आहे. तर पांढऱ्यावर गोल्डन कलरची लेस इतकी आकर्षक दिसते ना, खूप छान दिसते. आता हे हिचा कलर जाते का काय माहीत नाही. तर मी स्वामी समर्थांसाठी ही आसन वस्त्र बनवले आहे. आता हे लोड आणि आसन बनवलं आहे आणि हे खणाचं बनवलं आहे, पारंपरिक जे रेशमी खण असतो ना त्याचं बनवलं आहे. तर खूप छान टोपीही आणि असे वस्त्र इतकं छान दिसायला लागलं स्वामी समर्थांना. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा, मला तर इतकं आवडलं. आणि असं डोक्यात नव्हतं पण खूप की बनवायचं आजच, पण खूप दिवसापासून चाललं होतं की बनवायचंय बनवायचंय, पण त्याला आज वेळ भेटला, समर्थाने आज बनवून घेतलं. आणि याच्यामध्ये माझी मशीन आज मी ज्या दिवशी शिवायचं त्याच्या अगोदरच तेल करते मशीनला, कारण ते मशीनीला तर तेल करावंच लागतं. पण एवढं त्रास दिला मशीननं, खूप दोरा तोडला, कारण खूप दिवसापासून चालवली म्हणजे बंदच होती मशीन. पण समर्थांचे कपडे शिवताना इतक्या वेळेस त्रास दिला समर्थांना.
परीक्षा बघत असतील की शिवते का नाही, शिवते का नाही. तरी पण मी तेवढ्यातून 4 वस्त्र शिवले समर्थांसाठी आणि वेगवेगळ्या फेटेही बनवले. तर हे लेसचा बनवला आहे, पहिला आहे तो खणाचा बनवला होता, ही लेसचे फेटाही त्याचाच बनवला आहे आणि वस्त्रही त्याचंच बनवलं आहे. आणि हे एक माझ्याकडं कपडा होता त्याचं बनवलं आहे. मला हा कलर खूप आवडला आणि लेसही माझ्याकडं तशी होती, त्यामुळं मग आणि याची फेटा मी असं बनवला आहे. आणि वेगवेगळे चारही वेगवेगळे फेटे बनवले आहेत. आता शॉल काय आपल्याला वेगवेगळी बनवता येत नव्हती, पण फेटे आपण वेगवेगळे बनवू शकत होतो, त्यामुळं मग असं छान बनवलं आहे. समर्थांचं रूप इतकं छान दिसत होतं आणि लोड हे इतकं मस्त दिसत होतं, त्यामुळं सरांनाही खूप आवडलं की असं शिवलंय म्हणून. आणि मला खूप दिवसापासून मी घेईल घेईल म्हणलं, पण काय त्याला मुहूर्तच लागला नाही. तर आपण अशा माळाही चेंज करू शकतो. तर हे 3 नंबरचं आणि मी समोरच्या शॉलला असं लेस पूर्णच लावली आहे जेणेकरून व्यवस्थित बसावं. आणि हे चौथं, हेही खणाचंच आहे पण थोडंसं वेगळं खणामध्ये प्रकार आहे, तर त्याचंही शिवलं आहे मी. छान बसलं आहे, एकदम ॲक्युरेट बसलं आहे समर्थांना. याच्या अगोदर मी एक वस्त्र बनवलं होतं, त्यामुळं समर्थांचं आता माप तर काही मी घेतलं नाही, असं छान बनवलं. आणि अजून काही काही गोष्टी मी बनवणार आहे. आणि अजून मी रांगोळीचे पॅचेसही बनवायला घेतले आहेत, तर त्याचे एक कोटिंग माझं करून झालं आहे. अजून मला त्याचं एक कोटिंग करायचं आहे. आणि हे वस्त्र झाले आहे समर्थांचे छान शिवून. समर्थांचं रूप खूप छान दिसते. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि हे लोड आणि याच्यामध्ये मी स्पॉन्ज घातला होता, इतका छान बसला आहे, त्यामुळं ते दिसायलाच खूप छान दिसायला लागलं आहे. अशा रीतीने मी 4 प्रकारचे वस्त्र तयार केले आहेत समर्थांसाठी आणि 4 वेगवेगळे फेटेही बनवले आहेत. आणि हे आपलं आसन, आसनाला मी छोटी लेस लावली आहे, तर छोट्या लेसमुळंही छान दिसतंय. आणि जे पहिल्यांदा माझ्याकडे लेस होती ना ती अजून आहे, पण ही फक्त समोरनं दिसती लेस, साईडनं एवढी काही दिसत नाही, म्हणून मी थोडीशी समोरनं लावली आहे. तर ही पहिले फक्त मी 2-3 महिने झालं वापरते, तर याचा लेसचा पांढरा कलर झाला आहे. आणि आता हे आसन मी काही एवढं यूज करत नाही, देवांना पुसायला हेच यूज करते. तर ही छोटी लेस लावली आहे.
तर कसे वाटले नक्की सांगा. आणि हे मी रांगोळीचे पॅच बनवायला घेतले, छोटा गणपती, बालगणेश आणि पाऊल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन दिवशी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.